दोनशे बेड्स शासकीय आणि महिला शिशु रुग्णालयाचे वीर राणी कित्तूर चन्नम्मा हॉस्पिटल असं नामकरण करावे, लिंगायत समाजाची मागणी. अप्सरा चौकातील बालाजी सरोवर हॉटेल इथं जनस्वराज्य पार्टीचे संस्थापक तथा लिंगायत समाजाचे ज्येष्ठ नेते आमदार विनय कोरे यांच्याकडे दोनशे बेड शासकीय महिला व शिशु रुग्णालयाचे वीर राणी कित्तूर चन्नम्मा महिला व शिशु हॉस्पिटल असं नामकरण करण्यात यावे, याचं निवेदन जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्य अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी दिले. याप्रसंगी कर्नाटक राज्याचे उद्योग मंत्री एम बी पाटील, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी, जनसुराज्य पार्टीचे कोर कमिटीचे रवी कोरे व शहर अध्यक्ष विरेश सक्करगी, कोणापुरे लिंगायत समन्वय समितीचे शहर अध्यक्ष सकलाईश बाबुळगावकर, राष्ट्रीय लिंगायत महामंच जिल्हा अध्यक्ष नामदेव फुलारी, शहर अध्यक्ष सिद्धाराम कटारे उपस्थित होते. सोलापूरमध्ये शासकीय रुग्णालयांची कमतरता भासत असल्यामुळे सन दोन हजार नऊ साली पहिल्यांदा निवडून आल्यानंतर शासकीय रुग्णालयांचा विस्तार करून क्षमता वाढवणे व नवीन रुग्णालयाचे मंजूर करून आणण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे व आमदार विजयकुमार देशमुख या प्रयत्नशील होत्या. तत्कालीन राज्य शासनाचे सार्वजनिक आरोग्यमंत्री सुरेश शेट्टी यांच्याकडे पाठपुरावा करून महाराष्ट्र राज्याच्या आरोग्य संस्था सत्ता स्थापनेच्या बृहत आराखड्यामध्ये सोलापूरकरता गुरुनानक चौक येथील शंभर खाटांचं सिव्हिल हॉस्पिटल व शंभर खाटांचं महिला आणि शिशु रुग्णालय मंजूर करून घेतले होते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारी पहिली महिला क्रांतिकारक वीर राणी कित्तूर चेन्नम्मा यांचा तेवीस ऑक्टोबर अठराशे चोवीसच्या लढाईत संस्थान खालसा करणारा धारवाडचा तेव्हाचा कलेक्टर थँकरे चन्नम्माच्या सैन्यानं मारला. तीन डिसेंबर अठराशे चोवीस रोजी चेन्नम्मा पकडली गेली. कित्तूरचे राज्य बेळगाव जिल्ह्याला जोडलं गेलं. युद्धबंदी बनवून चेन्नम्माला बेलहोंगलच्या किल्ल्यात पाठवलं आणि तिथंच तिचा एकवीस फेब्रुवारी अठराशे एकोणतीस साली मृत्यू झाला. कित्तूर संस्थाननं खालसा केला. यावेळी इंग्रजांनी किल्ल्यांमध्ये जी लूट केली त्यामध्ये सोळा लाख रुपये रोख व चार लाखांचे जवाहीर, घोडे, उंट, हत्ती यांसह छत्तीस तोफा, बंदुका, तलवारी आणि प्रचंड दारुगोळा असा बराचसा माल होता. राणी चन्नम्माच्या निधनानंतर अठराशे एकोणतीस मध्ये सेनापती संगोळी रायन्ना यांनी देसाईच्या दत्तक मुलास पुढे करून इंग्रजांपुढे मोठे आवाहन उभे केले. ब्रिटिशांना सळो की पळो करून टाकलं. बेळगावपासून पन्नास किलोमीटर अंतरावर कित्तूरचा किल्ला आजही चेन्नम्माची कहाणी सांगत उभा आहे. आपल्या जनतेच्या हक्कासाठी ब्रिटिशांसोबत दोन हात केलेल्या चेन्नम्माच्या शौर्याच्या खुणा भारतीय अंगावर अभिमानानं मिरवत आहेत.
चेन्नम्माच्या कार्याची दखल घेत अकरा सप्टेंबर दोन हजार सात रोजी देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते संसद भवनाच्या प्रांगणात राणी चेन्नम्मा यांच्या दिमाखदार पुतळ्याचं अनावरण करण्यात आले. राणी चेन्नम्मा या पहिल्या स्त्री क्रांतिकारकाच्या शौर्यगाथेस प्रणाम. अशा या वीरांगणाचं नाव सोलापूर येथील दोनशे बेड्स हॉस्पिटलचे वीर राणी कित्तूर चन्नम्मा महिला व शिशु रुग्णालय व सिव्हिल हॉस्पिटल असे नामकरण करण्यात यावे अशी लोकभावना आहे. याप्रसंगी आमदार विनय कोरे म्हणाले, या विषयाबाबत मुख्यमंत्री व आरोग्यमंत्री, राज्य सरकार यांच्याकडे पाठपुरावा करून मान्य करून घेऊ असं अभिवचन शिष्टमंडळास दिले.